मुंबईतील आफ्टरनून व्हॉइसच्या वतीनं महाराष्ट्र रत्न पुरस्कारानं सद्गुरू गहिनीनाथ महाराज औसेकर यांना सन्मानित करण्यात आलं.
मुंबईतील आफ्टरनून व्हॉइस या संस्थेमार्फत सन 2024चा मानाचा महाराष्ट्र रत्न पुरस्कार श्री वीरनाथ मल्लीनाथ महाराज नाथ संस्थान औसाचे अध्यक्ष तथा श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समितीचे पंढरपूरचे सहअध्यक्ष सद्गुरू गहिनीनाथ महाराज औसेकर यांना प्रदान करण्यात आला. या पुरस्कारांचं वितरण शिक्षण मंत्री डॉक्टर दीपक केसरकर तसंच सिने अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांच्यासह इतर मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्यासह अभिनेत्री सोनाली कुलकर्णी, ॲडव्होकेट उज्ज्वल निकम, भरत दाभोळकर, गौरी सावंत यांच्यासह इतर मान्यवरांचा देखील सन्मान करण्यात आला. औसेकर महाराजांना यापूर्वी पुणे येथील शांतिदूत परिवाराच्या वतीनं महाराष्ट्र भूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं आहे. तसंच वारकरी संप्रदायातील मानाचा समजला जाणारा वारकरी पुरस्कार देखील मिळालेला आहे. त्याचप्रमाणे काशीपीठ, केदारपीठ, रंभापुरी पीठ, अक्कलकोट देवस्थानच्या वतीनं त्यांना यापूर्वी सन्मानित करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाला चाकूर नगरपंचायतीचे नगराध्यक्ष कपिल माकणे, हरिभक्तपरायण गोरखनाथ महाराज औसेकर, हरिभक्तपरायण श्रीरंग महाराज औसेकर, गोविंद माकणे, मेघराज बरबडे, अशोक लालबुंद्रे, प्राध्यापक प्रतिभा विश्वास, अमर पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. तर महाराजांच्या हस्ते दाभोळकर, उज्ज्वल निकम, सोनाली कुलकर्णी आणि इतर मान्यवरांना महाराष्ट्र रत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं.